नमस्कार, मी उदय. आपण पाहतोय Antarwali सराटीमध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे. Antarwali sarati हे मराठा आरक्षणाचं केंद्र आहे आणि या केंद्रावरती आता सध्या म्हणजे जर बघितलं तर सध्या आता ही लढत जी आहे म्हणजे जर ब या लढतीला सुरुवात झालेली आहे. तीन साखर सम्राटांमध्ये ही लढत आहे आणि या लढतीमध्ये कोण निवडून येईल याच्याकडेही आपण सर्व Antarwali sarati असेल किंवा इथला जालन्यातला जो म्हणजे मतदार आहे या ठिकाणी पाहतो आहे. आणि आपण पाहतोय की सध्या Antarwali सराटीमध्ये या मतदार मतदान करण्यासाठी या मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि हे सर्व मंडळी जी आहेत ते सध्या मतदान करायला आलेली आहेत. आणि अशा प्रत्येक आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे सुद्धा मतदान करण्यासाठी जाणार आहेत. आपण तिकडेही म्हणजे हजेरी लावणार आहेत आणि तिकडेही पाहणार आहोत की काय मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर चला भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. ओके, बस झालं. मला काय जास्त काय कुठं मला न्यायचं आहे मला.
मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती दाखल झालेले आहे आणि काही वेळातच या मतदानाची प्रक्रिया दुसरीकडे आपण जर पाहिलं तर घनसावंगी मतदान केंद्र असलेल्या Antarwali सराटीमध्ये देखील मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि Antarvali गावातील नागरिक उत्स्फूर्तपणे मतदानाला प्रतिसाद देताना आपल्याला या ठिकाणी.
हो, झालंय झालंय सुरू झालंय. बरं बरं सुरू झालंय.
सर हा सर दोनशे सत्तर ना? हॅलो, स्त्री स्त्री पुरुष एकूण, स्त्री पुरुष एकूण. हो सर, हो.
हो, थांबा पाच मिनिटं चहा घेऊ आपण. अक्षय सर, पाच मिनिटं लावून, पाच मिनिटं थांबा म्हणलं.
हा. हम्म.
काल.
ती शिवसेना इकडे का तिकडं म्हणते त्या वार्डात असं माझा नंबर दुसऱ्या दिवशी त्याच वार्डात होता.